मला काय माहिती आहे का ना
मग मला माहित असतं तर तुम्हाला बोलावलं असतं का ती म्हणजे कोणती
अहो लय मोठी भानगड झाली आता आपल्या घराकडे यायला लागली यात्रेसाठी एक माणूस खड्यात पडला एक माणूस खड्यात पडला त्याला अख्ख्या गावची गाव हसत होत पण मी पट्टे हसलो नाही
यायला लागला काय बोलता खड्ड्यात पडला बर काय बोलता शेळवणे गावची गाव बघून त्या खड्ड्यात पडलेल्या माणसाला बघून हसत होत आणि तुम्ही हसला नाही याच कारण काय मीच पडलो होतो लगा तू पडल्यावर तुला हसू येईल का रडू येईल र
होय. हसत होत. हसला नाही खड्ड्यात मीच पडलो होतो आयला मला हसा यायचं नाही का रे
अरे बाबा ही झाला गमतीचा भाग खरं सांगायचं जर म्हणलं तर गावात आपल्या एकी पाहिजे अरे तुझा बाप तो माझा बाप माझा बाप तो तुझा बाप या भावनेनं जर वागलं तर मला सांग या गावामध्ये भांडणं होतील का अरे तुझ्या आई ती माझ्या आई माझ्या आई ती तुझ्या आई या मनीप्रमाणे जर वागलं तर ज्या माणसाला आई नाही त्याला त्याला सुद्धा आईची माया मिळून जाईल
हा? एकी पाहिजे एकी शिवाय काय नाही. वागलं अजिबात नाही होणार. हा. ही मात्र माराबर बोलला तू हा.
बरोबर आहे का नाही अरे तुझा भाऊ तो माझा भाऊ माझा भाऊ तो तुझा भाऊ असं जर वागलं तर गावात भांडण लागतंय का
अरे भांडण हो गाव एकदम म्हणजे आपलं महाराष्ट्रात टॉपला येणार हा.
टॉपला येणार अरे तुझी बहीण ती माझी बहीण माझी बहीण ती तुझी बहीण असं जर वागलं तर वाईट भावना गावामध्ये कोणाची कोणावर पडेल का
वागलं. अरे माझी बहीण तर पहिली दिवाळीला तुला आंघोळ घालती आणि नंतर मला हा.
घालते हा. अरे बाबा तुझी बायको ती माझी बायको आणि माझी बायको ती माझीच बायको
का तुझी बायको माझ्यापाशी येत नाही काय बरं
आयला तुझा नंबर आलाच नाही काय
अला कुशल म्हणतोय तुझी बायको ती माझी बायको आणि माझी बायको ती माझी बायको हा.
हे झाला गमतीचा भाग आपल्यापाशी जास्त वेळ नाही एकदम कमी वेळेमध्ये आपल्याला भरपूर अजून रान तोडायचा आहे पण आपल्या जीवाचा जीवलग मित्र तो विशालराव बोलवून घ्या
वेळ नाही राग तोडायचा आहे कोण रे विशाल भोसले हो विशाल भोसले आराम राम राम राम
आ, काय सांगायचं अनिकेतराव लय मोठे भानगड झाली राव मग काय तुमच्या घरी भांडण लय मोठी झाली ती.
काय झालं लय मोठी भानगड काय झालं आयला माझ्या घरी लय मोठी भांडण झाले
मग काय
आधी बघ यानं भांडण लावले ती का काय
ए खरं मला लागला काय चेष्टा करतोय माझ्या घरी लय मोठी भांडण अरे पण झालं तरी काय
मग काय तर मग काय राव तुमच्या बहिणीच्या आम्हाला कुत्र चावले
ए येड्या जातीच्या माणसातला आहे का तो ते चालू
का हो?
आपल्या जेव्हा भावाचा मित्र शाहीर नंदकुमार पाटोळे चौशीकर त्यांना घ्या बोलून आणि पुढल्या कार्यक्रमाला आपण चालू करू.
कोण व?
घ्या बोलून.
घ्या बोलून हो शाहीर नंदकुमार पाटोळे तावशीकर
कार्यक्रमाला सुरुवात करू
ए संडासला बसलो जेवाय
या जातीचा आहे का?
अरे राम अरे लय जण दिसताय काय भानगड आहे?
संडासला बसलो आणि या जेवायला
अरे पोटात कळ मारली गेलो संडासला.
बर
बसलो तवर तुमचा आवाज आला. बोलवा म्हणलं मित्रांना खायला.
संडास
घरी गेल्यावर जेवणारच होतो रे.
घराचं नाव घ्या की
काय चाललंय काय विचार काढलाय?
अरे बाबा गावची यात्रा आहे शा शाना सुरता माणूस तू आहे का नाही तू गावासाठी काय केलं
अर सहे पाडाय सुरुवात करा. हा मग. हो. हे बघा असला वाद घालण्यात आता वेळ नाही.
बर
गावाला तमाशा आणायचा पाच.
वर्ष जत्रा दारूमुळे बंद झालेली आहे हा का
ए कालवा करू नको आज बोलीन मुगा पुन्हा बोलीन कवा तर बोलीन म्हणलं
हा
काय झालं
गावात दारू पिऊन धिंगाणा कोणी केला तुझ्या बापानच केला
कोणी केला माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही तुझ्या आईने दारू पाजली होती त्याला
हा? मला आमच्याच घरात
मग एक काम करा यंदाच्या वर्षी मी सांगतोय तसं करा तुमच्या बापाला आणि त्याच्या आईला यात्रा होतपर्यंत एका खोलीत कोंडून टाका
काय करू हा. कोंडा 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 कोंडा
मला का काय म्हणतोय ते?
पावसाळा होस तर कोंडा
भांडणं लागतच नाही ती गावात.
झाल्या गेल्या गोष्टी सोडून द्या.
चला गाव.